लोकसभा निवडणुकीत जळगाव जिल्ह्यातल्या जळगाव आणि रावेर या दोन्ही मतदारसंघांमध्ये भाजपचा विजय झाला. गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून भाजपचं जळगाव जिल्ह्यावर वर्चस्व आहे. यामध्ये भाजपचे संकटमोचक गिरीश महाजनांचाही महत्वाचा रोल आहे. गेली अनेक वर्ष महाजनांनी जळगाव जिल्ह्यात भाजपला चांगलं यश मिळवून दिलंय. त्यामुळे जळगावात महाजनांचं पारडं हे नेहमी जड राहिलंय. एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते जिल्ह्यातल्या जामनेर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत आहेत. पण यंदाची विधानसभा महाजनांसाठी अवघड असल्याच्या चर्चा आहेत. लोकसभा निवडणुकांआधी उन्मेष पाटलांनी पक्षांतर केलं आणि एकनाथ खडसेंच्या घरवापसीवरून सुद्धा सध्या जळगावात नाराजी नाट्य रंगलंय. खडसेंनीही आपल्या भाजप प्रवेशाला विरोध करण्यामागे महाजनच जबाबदार असल्याचं म्हटलंय. अलीकडेच भाजपचे जामनेरमधले ज्येष्ठ नेते दिलीप खोडपे यांनी आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा देत तुतारी हाती घेणार असल्याचं म्हटलंय. नुकत्याच व्हायरल झालेल्या व्हिडिओत जामनेरमधील खराब रस्त्यांवरून तरुणांनी बाईकवरून जाणाऱ्या महाजनांना प्रश्न विचारल्याचं आणि महाजनांना तिथून निघून जावं लागल्याचं दिसतंय. त्यामुळं आगामी विधानसभेच्या दृष्टीनं भाजपचे संकटमोचक स्वतःच संकटात सापडल्याच्या चर्चा होत आहेत. मात्र खरंच मतदारसंघातली समीकरणं गिरीश महाजनांच्या विरोधात गेली आहेत का? विधानसभेसाठी महाजनांच्या अडचणी वाढल्यात का? समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. एकेकाळी काँग्रेसचं वर्चस्व राहिलेला जामनेर विधानसभा मतदारसंघ एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपच्या ताब्यात आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजपनं नवख्या असलेल्या गिरीश महाजनांना इथून उमेदवारी दिली आणि महाजनांनी तत्कालीन आमदार ईश्वरलाल जैन यांचा पराभव केला. त्यानंतर सलग सहा वेळा मोठ्या मताधिक्यानं गिरीश महाजन इथून निवडून येत आहेत. मागच्या निवडणुकीत महाजनांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून संजय गरुड यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत गरुड यांनी एकोणऐंशी हजार सातशे मतं घेतली होती, तर महाजनांना एक लाख चौदा हजार सातशे चौदा मतं मिळाली. त्याआधी दोन हजार चौदा मध्ये इथून राष्ट्रवादीकडून दिगंबर पाटील यांच्या विरोधात महाजनांना एक लाख तीन हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली होती. गेल्या दोन निवडणुकांचा विचार केला तर महाजनांना आधी हजारात होणारं मतदान आता लाखाच्या घरात गेल्याचं दिसून येतंय. तसंच जामनेरमधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही महाजनांचा चांगलाच दबदबा आहे. आता जामनेरमधल्या जातीय समीकरणांचा विचार केला तर जामनेर तालुक्यात मराठा समाजाचं प्राबल्य आहे. याशिवाय बंजारा, माळी, मुस्लिम समाज देखील बहुसंख्य आहे. मतदारसंघात जवळपास एक लाखाच्या आसपास मराठा समाज आहे. त्या खालोखाल बंजारा, माळी, गुजर या समाजाची लोकसंख्या आहे. गिरीश महाजन स्वतः गुजर समाजाचे नेते आहेत. जामनेरमध्ये पंधरा ते अठरा हजार गुजर समाज आहे. त्यामुळे जातीय समीकरणं पूर्णपणे महाजनांच्या बाजूने असल्याचं दिसून येत नाही. पण तरीही महाजन इथून सातत्यानं निवडून येत आहेत. भाजप सरकारमध्ये मंत्रिपद आणि फडणवीसांशी वाढलेली जवळीक यामुळं कुठेतरी गिरीश महाजन यांची मतदारसंघातली ताकद वाढतच गेल्याचं दिसून येतं. पण तरीही महाजनांसाठी ही निवडणूक सोपी नसल्याचं सांगितलं जातं. त्याचं पहिलं कारण म्हणजे अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण. गिरीश महाजन गेली सहा टर्म सलग जामनेरमधून निवडून येत आहेत. तसंच दहा वर्ष ते राज्य सरकारमध्ये मंत्री आहेत. पण तरीही मतदारसंघाचा म्हणावा तसा विकास झाला नसल्याचं जामनेरच्या मतदारांचं मत आहे. रस्त्यांच्या दुरावस्थेच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळं ही गोष्ट अधोरेखित झाल्याचंही पाहायला मिळालं.
त्यामुळे जामनेरच्या मतदारांमध्ये महाजनांबद्दल नाराजी आहे. त्यामुळेच यंदाच्या रावेर लोकसभेच्या निवडणुकीतही जामनेरमधून रक्षा खडसेंना मिळणारं लीड कमी झालं. दोन हजार एकोणीस मध्ये इथे खडसेंना पंचेचाळीस हजार पाचशे मतांची आघाडी मिळाली होती, पण यंदाच्या निवडणुकीत हे लीड छत्तीस हजार सहाशे मतांवर आलंय. त्यामुळे यावेळी महाजनांना निवडणूक अवघड जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. महाजनांना निवडणूक जड जाईल असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे महाजनांचे वाढलेले विरोधक, महाजनांकडे असलेलं मंत्रिपद आणि त्यानंतर फडणवीसांशी असलेली जवळीक यामुळं कुठेतरी girish mahajan यांनी पक्षातील त्याचबरोबर विरोधी पक्षातील नेत्यांशी उघड शत्रुत्व घेतल्याचं अनेकदा समोर आलंय. आता हीच गोष्ट महाजनांच्या अडचणी वाढवणारी ठरू शकते. दोन हजार एकोणीसला खडसे यांचं तिकीट कापण्यात आणि त्यांच्या कन्या रोहिणी खडसेंचा पराभव करण्यामागे महाजनच असल्याचा राग खडसे यांच्या मनात आहे. त्यामुळे आता शरद पवार गटातच थांबण्याचा निर्णय घेत खडसे देखील महाजनांच्या पराभवासाठी ताकद लावताना दिसू शकतात. याशिवाय जळगावमधून उन्मेष पाटील आणि चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांच्यातील संघर्ष अनेकदा चव्हाट्यावर आलाय. अशातच मंगेश चव्हाण महाजनांच्या जवळचे नेते म्हणून ओळखले जातात. जळगाव लोकसभेत उन्मेष पाटील यांचं तिकीट कापण्याची खेळी महाजनांनीच खेळल्याचं बोललं गेलं. त्यामुळे उन्मेष पाटील महाजनांचा पराभव करण्यासाठी जंगजंग पछाडतील अशीही चर्चा आहे. तसंच महाजनांचे कट्टर विरोधक संजय गरुड यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे तालुक्यात महाजनांना कोणीही विरोधक उरला नसल्याचं चित्र होतं. पण आता भाजपचे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते दिलीप खोडपे यांनी भाजपची साथ सोडली आहे. पक्षात आपल्याला अपमानास्पद वागणूक मिळत असल्यानं आपण राजीनामा देत असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच आपण शरद पवार गटात प्रवेश करणार असून जामनेर विधानसभा लढण्यास इच्छुक असल्याचंही खोडपे यांनी म्हटलंय. त्यामुळे शरद पवार खोडपेंच्या हाती तुतारी देऊन महाजनांना शह देण्याचा प्रयत्न करू शकतात. खोडपेंचा जामनेर तालुक्यात चांगला जनसंपर्क आहे. त्यांनी जळगाव जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदही भूषवलंय. मुख्य म्हणजे खोडपे हे एकनाथ खडसेंच्या जवळचे नेते मानले जातात. त्यामुळं महाजनांचा हिशोब चुकता करण्यासाठी खडसे खोडपेंच्या पाठीशी आपली ताकद उभी करू शकतात. या वाढलेल्या विरोधकांमुळेच गिरीश महाजनांना यावेळी जामनेर विधानसभेची निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. महाजनांच्या विरोधात जाणारा तिसरा फॅक्टर म्हणजे इथली जातीय समीकरणं. जामनेर तालुक्यात मराठा समाज एक लाखांच्या आसपास आहे. सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यात पेटल्यामुळं मराठा समाज महाजनांच्या विरोधात उभा राहू शकतो. तसंच शरद पवार मराठा समाजातून येणाऱ्या दिलीप खोडपेंना मैदानात उतरवून कास्ट पॉलिटिक्सची खेळी खेळू शकतात. अलीकडे सगळे सोयरेच्या मुद्द्यावरून गिरीश महाजनांनी केलेल्या विधानामुळं जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. मला डाव टाकू द्या, महाजनांना बेल्ट लावायला वेळ मिळणार नाही असंही जरांगे म्हणाले होते. त्यावरून महाजनांनीही जरांगेंवर निशाणा साधला होता. त्यामुळं तालुक्यातली जातीय समीकरणं महाजनांच्या विरोधात जाण्याची चिन्ह आहेत. एकूणच जामनेरमध्ये महाजनांचे वाढलेले शत्रू, मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे भाजप विरोधात तयार झालेला रोष आणि महाजनांविरोधात तयार झालेली अँटी इन्कम्बन्सी यामुळं महाजनांना यंदाची निवडणूक अवघड जाईल असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, गिरीश महाजनांना यंदाची निवडणूक खरंच जड जाणार का? सलग सहा वेळा जामनेरचे आमदार असलेल्या महाजनांचा रथ रोखण्यासाठी विरोधक कसे प्रयत्न करणार? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.